आजच्या व्हिडिओमधून दोन संदेश द्यायचे आहेत, दोन. निरखून पहा आणि समजून घ्या, कारण आपण प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकलो तरच आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि जर आपण नाही शिकलो आणि नुकसान झालं तर मग त्याला सर्वस्वी आपणच जबाबदार असतो. चला पाहूया त्या दोन गोष्टी काय आहेत त्या. पहिले हा अपघात पहा, मग आपण त्या दोन गोष्टीवरती चर्चा करू. एक साईडची बॅटरी आहे आणि कशी झाल्या बघा, जबरदस्त झाल्या ही. हे बघा, ॲनॉड कॅथोडचे रॉड सगळे बाहेर निघाल्यात. आता ह्या बॅटरीची ही अशी अवस्था आहे. आणि हा पोल बघा, हे बॅरिकेड आहेत, सुरक्षिततेसाठी लावले आहेत आणि त्या सुरक्षिततेमुळेच काही जीवितहानी झालेली नाही आहे. गाडी इथपर्यंत आली, इथपर्यंत. हे बघा, हे बॅटरीचे एक ब्रॅकेट निघून पडले. हे बॅटरीचे ॲनॉड आणि कॅथोडचे प्लेट्स आहेत. ही हेडलाईट इथं पडल्या. आता गाडी कुठली आहे निरखून पहा तुम्ही. इंट्रा V30 आहे ही. रात्रभर माणूस तुरळच्या स्टॉपवर झोपला आहे. बघा, केबिनचे दोन भाग झालेत, दिसले का? हे पहा, खालून पहा आता तुम्ही, दोन भाग केबिनचे सुट्टे सुट्टे झाले आहेत. म्हणजे तो रॉड घुसला इथून आणि गेला पाठीमागपर्यंत, बॅटरीही फुटली. टाटा V30 आहे आणि कस्टमरनं गाडी नुकतीच घेतल्या. आता पहिली गोष्ट, तो स्टॉप दिसतोय ना, तिथं रात्रभर ड्रायव्हर झोपला गाडीमध्ये, कारण त्यांना झोप येत होती. सकाळी 5 वाजता गाडी तिथून काढली, म्हणजे स्पीड मला वाटतं 40-50चं स्पीड असेल. तिथून इथपर्यंत येण्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा गेअरही टाकला तर 40-50चं स्पीड असेल. त्यानंतर गाडी ह्या हायवेनं आली आणि ड्रायव्हरचं म्हणणं असं आहे की गाडीचं स्टेअरिंग लॉक झालं. आणि टाटा इंट्राच्या बाबतीत मला माहीत आहे स्टेअरिंग फ्री होते, लॉक होते हे मी पहिल्यांदाच ऐकले. बरं, आपण डायग्नोस करू त्याला की काय झालं स्टेअरिंगला, कारण अशीच गाडी जरी चालू करून दिली तरी स्टेअरिंग बघितलंच पाहिजे. आता राहिल्या दोन गोष्टी की झोपलो आपण, कितीही झोपलो, उठल्यानंतर झोप आवरत नसेल तर आपण फ्रेश झालेलं बरं. 5 वाजताची झोप पूर्ण झाली असेल नसेल तो भाग वेगळा. आणि स्टेअरिंग जर खरोखर लॉक होत असेल तर तुम्ही गाडी चालवलीच नसली पाहिजे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये एक प्रकार असा झाला आहे की मालकानं गाडी विकत घेतली, insurance transfer केला नाही. आता गाडी एकाच्या नावावर, इन्शुरन्स दुसऱ्याच्या नावावर. पहा, जेव्हा पण तुम्ही गाडी घेताय ना, सर्वात अगोदर वेळ काढून insurance transfer करून घ्या, म्हणजे नुकसान होणार नाही. फार गंभीर बाब आहे की तुम्ही छोटीशी गोष्ट आहे, आम्हाला काय होणार नाही, आम्ही असे चालवतो, तशी चालवतो, मी एवढा मोठा ड्रायव्हर आहे, आजपर्यंत काही झालं नाही. या गोष्टी फक्त बोलण्यासाठी चांगल्या वाटतात, पण ज्यावेळी नुकसान होतं त्यावेळी मग आपल्याला त्याची झळ पोचते आणि पश्चाताप होतो की मी जर हे असं केलं असतं तर, जर मी वेळेत insurance transfer केला असता तर. चला जाऊया आता, गाडी उचलूया, गॅरेज जाऊया. दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, झोप आली झोपा आणि इन्शुरन्स वेळेवर ट्रान्स्फर करून घ्या. थर्ड पार्टी असेल जर तुमची गाडी त्या कॉस्टची असेल, IDV चांगली बनत असेल मार्केट रेटच्या हिशोबानं, तर मग कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्स करा किंवा मग थर्ड पार्टी इन्शुरन्स जर असेल तर गाडी खूप सांभाळून चालवा आणि इन्शुरन्स वेळेत ट्रान्स्फर करून घ्या.